इच्छा असेल तर मार्ग निघतो असं आपण नेहमी बोलत असतो. अहमदनगरच्या विजय काळे या विद्यार्थ्याने ही इच्छाशक्तीने परिस्थितीवर विजय मिळवलाय. दहावीच्या परीक्षेला जाण्यासाठी पैसे नसल्यानं विजयने चक्क गायीवर परिक्षाकेंद्र गाठून पेपर दिलाय. विजयच्या जिद्दीने इतिहास रचलाय. ABP माझाने वृत्त प्रसारित केल्यावर काही दानशूर व्यक्तींनी मदतीचा हात पुढे केलाय.
संबंधित असलेल्या बाह्य उपयोग अंतर्भागावर तंत्रज्ञान.
त्या दिवशी विजयचा दहावीचा पहिला पेपर होता. निमगाव डाकू गावातल्या घरापासून एकोणीस किलोमीटरवर शाळा. जिथं खायला पैसे नाहीत तिथं प्रवासासाठी चव्वेचाळीस रुपये कुठून येणार?
गाडी सायकल ती गाडी डायरेक्ट.
विजयनं आपल्या गायीच्या पाठीवरच आपलं ओझं टाकलं आणि दोघांनी मिळून चक्क एकोणीस किलोमीटरचा प्रवास केला. गमावण्यासारखं काहीच नव्हतं, होती ती फक्त शिकण्याची जिद्द.
मी गाईवर पैसे नसल्यामुळं आलतो, परीक्षा परीक्षा देण्यासाठी आलतो. त्याबद्दल मी आता सरांनी लई खूप मदत केली. चव्वेचाळीस रुपये लागत होते, त्यामुळं गा गाडी गाडीवाल्यांनी घेतले नव्हते.
एकीकडे विजय आपल्या स्वप्नांच्या दिशेनं खडतर प्रवास करत होता, तर दुसरीकडे आई बापाची घालमेल सुरू होती.
तर तो म्हणला मी गायवर जातो आई, मी परीक्षा देऊन येतो, मग तू काय माझी काळजी करू नको काय नको. येताना मी म्हणले गाडीवर तू कुठंतरी पडशील, गाडी एखादी आली गाय बुजल, तू पडून पाय मोड मोडल. मग तो येऊस तर मी तशीच रस्त्याला उभा होते. मग तो आला तर मला म्हणला नमस्कार, मी आलो, माझी काळजी करू नको.
डोक्यावर छप्पर नाही, दोन वेळच्या रोजीरोटीची भ्रांत, तीन भावंड आणि आई वडील, पाच जणांच्या कुटुंबाचं पोट हातावरच. म्हणूनच विजयला शिकायचंय, पायावर उभं राहायचंय.
पेपर कधी बुडू देणार नाही हे असं घरी धरलं होतं. गाडी गेलती म्हणून गाईवर आलो, त्यामुळं डुलत होती म्हणून त्या गाईला मी भेत होतो. मी शिकल्यानंतर मला पोलीस वाटतंय.
त्याच्या परीक्षा क्या <clears throat> दहावीची जी परीक्षा आहे त्याचं फी वगैरे सगळी आम्ही संस्थेनेच भरलेली आहे. परंतु तो नियमित विद्यार्थी असल्यामुळे त्याच्यावर सगळ्याचं लक्ष आहे. नंतर तो आता दहावी पास झाल्यानंतर त्याची पुढच्या शिक्षणाची जबाबदारी एक शाळेचा संस्थेचा अध्यक्ष म्हणून एक मी घेणार आहे.
चव्वेचाळीस रुपयात काय येतं हो? घाटकोपर ते वर्सोवा मेट्रोचं तिकीट, मॅकडॉनल्ड्समधला मिनी बर्गर, सिनेमॅक्समध्ये पाण्याची बाटली की चौपाटीवरची रगडापुरी. त्याच चव्वेचाळीस रुपयांसाठी मुंबईपासून फक्त दोनशे किलोमीटरवर दोन जीव उन्हातान्हात रोज प्रवास करतायत. पोरांच्या टिफिनसाठी रोज चारशे रुपये खर्च करणाऱ्यांना यामागची तळमळ कळणार नाही. पांडुरंग रायकर, ABP Majha, Karjat, Ahmednagar.